36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबांच्या ध्येयधोरणानुसार आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यान्वित असलेल्या श्री गाडगे महाराज आश्रमशाळा नागरवाडी येथील सन 1985 पासून ते आजतागायत आश्रमशाळेत शिक्षण घेतलेल्या माजी आदिवासी विद्यार्थ्यांचा हृदयस्पर्शी असा सत्कार सोहळा आणि स्नेहभेट कार्यक्रम चुरणी येथील आदिवासी विकास भवनात नुकताच पार पडलाय. प्रामुख्याने नागरवाडी इंद्रभुवनाचे शिल्पकार बापूसाहेब देशमुख आणि आश्रमशाळेचे माजी आदर्श विद्यार्थी तथा युवा नेतृत्व रमेश तोटे यांच्या पुढाकारातून या विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी कर्मयोगी संत गाडगेबाबा आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन आणि हारार्पण करून हरिनामाच्या गजरामध्ये या आनंदमय सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. दरम्यान शाळेचे माजी विद्यार्थी रमेश तोटे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करत शालेय जीवनातील जुन्या आठवणी आणि बापूसाहेब देशमुख यांच्या अथक परिश्रमातून उभ्या झालेल्या नागरवाडी इंद्रभुवनाच्या यशस्वी वाटचालीतील सेवा कार्याची माहिती दिली आहे. यावेळी सोहळ्याला उपस्थित गाडगे महाराज मिशन मुंबईचे उपाध्यक्ष बापूसाहेब देशमुख, दर्यापूर येथील बालगृहाचे संचालक तथा ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख, संचालक सागर देशमुख, माजी मुख्याध्यापक किशोर चौधरी, माजी शिक्षक अरुण पवार, गोपाळ ढोरे, प्रकाश अवघड, अतुल रेळे, संजय राऊतकर, शंकर शेडमाके तसेच आमचे न्यूज G9चे पत्रकार नितीन वरखडे आदी मान्यवरांचे माजी विद्यार्थ्यांनी शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन स्वागत केले. प्रामुख्याने सन 1985 पासून स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आलेल्या सर्व आदिवासी विद्यार्थ्यांचा आयोजकांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन पुष्पवर्षावामध्ये त्यांचा हृदयस्पर्शी असा सत्कार यावेळी करण्यात आलाय. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन आणि व्यसनमुक्तीचा संदेश देत आपल्या मुलांना सुंदर शिक्षण द्या, याकरिता श्री गाडगे महाराज संस्था नागरवाडी सर्वतोपरी मदत करणार असल्याचं ते यावेळी बोलत होते. सरतेशेवटी चुरणी येथील आदिवासी महिलांना सुंदर साडी आणि उबदार ब्लँकेटचे वितरण मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. यानंतर उपस्थित सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेत या कार्यक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली. प्रामुख्याने कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माजी विद्यार्थी रमेश तोटे, शारदा सिरसाम, कलिराम जामुनकर, सुंदरलाल सलामे आदींनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा.